केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन आपल्याला त्या ठिकाणी नोटिफिकेशन आले. पहिलं दोन हजार एकवीस साली एम ओ एफचं नोटिफिकेशन आलं आणि दुसरं मिनिस्ट्री ऑफ पॉवरने दोन हजार चोवीस साली एक नोटिफिकेशन काढलं. आणि या दोन्ही नोटिफिकेशनमध्ये त्यांनी शंभर टक्के ऑक्शन अशा प्रकारचा म्हणजे त्या ठिकाणी त्याचं मॉइश्चर हे करायचं आणि त्यानंतर शंभर टक्के ऑक्शननी ती विकायची अशा प्रकारचा निर्णय केला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता आपला जो काही आपली पॉलिसी आहे आणि केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स आहेत याच्यामध्ये एक महत्त्वाचा डिफरन्स आहे. यात दुसरा मुद्दा असा आहे की जसं आता भुसावळमध्ये प्रॉब्लेम आहे, भुसावळमध्ये जे वीस टक्के आपण लोकल उद्योगाला देत होतो ते देणं बंद झाल्यामुळे तिथल्या उद्योगावर देखील एक प्रॉब्लेम तयार झाला की इतके वर्ष आता आम्हाला वीस टक्के मिळत आहे आणि आता अचानक तुम्ही बंद करून टाकलं किंवा ते ऑक्शनमध्ये गेलं, त्यामुळे त्यांना त्याची प्राइस जी आहे ती जास्त त्यांना द्यावी लागते आहे. अशा प्रकारचे अनेक प्रश्न हे यातून निर्माण झाले. एकीकडे मागणी आहे खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचाही विषय आहे आणि दुसरीकडे नानाभाऊ असाही विषय आहे की समजा कोराडी आहे तर या ठिकाणी मागणीच नाही आहे. या ठिकाणी आता राऊत साहेब आपले मंत्री होते, या ठिकाणी उलट आपल्याला ट्रान्सपोर्टेशनला पैसे देण्याची वेळ आहे की बाबा तुम्ही घेऊन जा, आम्ही तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनला पैसे देतो. हा अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे एक आपण यात निर्णय घेतलेला आहे की एक समग्र पॉलिसी या संदर्भातली आपण तयार करू, ज्या पॉलिसीमध्ये ऑक्शनचा रूट असला तरी लोकल जे तिथले उद्योजक आहेत त्या लोकल उद्योजकांना काही ना काही त्याचा भाग कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण त्याच्यामध्ये करू. आणि ज्या भागामध्ये राख उपलब्ध आहे आणि त्या राखेवर कुठलाही उद्योग नाही, त्याच्यावर प्रोसेस होत नाही, ती जमाच होते आहे, ॲश पॉन्डमध्ये जमा होते आहे, बणमध्ये जमा होते आहे, अशा प्रकारची जी, तर त्या ठिकाणी एकतर त्याच्यावर काही उद्योग उभे होऊ शकतील अशा प्रकारची एक पॉलिसी तयार करून त्या उद्योगांना सबसिडी देऊन त्या भागामध्ये तसे उद्योग तयार करून शंभर टक्के ॲश जी आहे ही कशी आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल अशा प्रकारची एक पॉलिसी आम्ही पुढच्या एक महिन्याच्या आत तयार करू.
अध्यक्ष महोदय, हां अध्यक्ष महोदय, मी जो काही प्रश्न विचारला होता तो परळी जिल्हा बीड येथील औष्णिक विद्युत केंद्रातील रा-, राख बंधारा क्रमांक दोन याच्या बाबतीमध्ये अ, अध्यक्ष महोदय, दोन हजार तेवीस मध्ये निविदा काढली.
प्रकाश सोळंके साहेबांना बोलू दे.
तुमच्या जे काही पॉलिसी धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे ही निविदा निघाली. बारा लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, परंतु अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस ते पंचवीस त्यांना परवानगीच देण्यात आलेली नाही त्या निविदाधारकांना. म्हणजे कशा प्रकारे जाणीवपूर्वक हे निविदा रोखण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना ते उचलण्याची परवानगी दोन हजार पंचवीस मध्ये देण्यात आली, म्हणजे जवळजवळ दोन वर्षाचा विलंब त्यामध्ये झाला. तर त्यामध्ये दोन हजार तेवीस पासून पंचवीस पर्यंत बेकायदेशीर उपसा होत होता आणि या परिसरातील जे गावं आहेत त्यामध्ये दादाहरी वडगाव, संगम, बेलंबा, दाऊदपूर, लोणी, टोकवाडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साठे केलेले आहेत, अवैध साठे आहेत, आजही आहेत अगदी मोठ्या प्रमाणात. त्याच्यामध्ये हजार टन, दोन हजार टन असे साठे आहेत आणि ह्या साठ्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं. त्याच्यावरती काही आवरण नसतं किंवा त्याची काही योग्य काळजी घेतली जात नाही. कुठंतरी शेतामध्ये, कुठंतरी आडोशाला हे राखेचे मोठमोठे साठे आहेत. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की बाबा ही निविदा उशिरा जे काही निर्णय घेण्यात आला त्याला कोणते अधिकारी जबाबदार होते आणि ज्या परिसरामध्ये अवैध साठे आहेत ते अवैध साठे शोधून ते जप्त करण्याची कारवाई शासन करणार का?
अध्यक्ष महोदय, प्रकाशदादांनी जे सांगितलं अशा प्रकारे जाणीवपूर्वक निविदेमध्ये जर कोणी त्या ठिकाणी दिरंगाई केली असेल त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली जाईल. जे अवैध साठे आपण सांगितलेले आहेत तात्काळ ते जप्त करून त्या ठिकाणी त्याची योग्य विल्हेवाट लावणं आणि ज्यांनी अवैध साठे केले असतील किंवा अवैध वाहतूक केली असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल, फौजदारी कारवाई केली जाईल.
वडेट्टीवार साहेब.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.